नमस्कार मित्रांनो, मी सरकारी मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, तुमच्यासाठी एक अपडेट घेऊन आले की बघा, सरकारी योजनेअंतर्गत काय झालं आहे माहिती का, की रेशन कार्ड धारक जे आहे, ठीक आहे, तुमच्याकडे जेही रेशन कार्ड असेल, पिवळं रेशन कार्ड असेल किंवा केशरी रेशन कार्ड असेल, ठीक आहे, तर त्या रेशन धारकांना माहिती का दर महिन्याला 1000 रुपये दिले जाणार आहे. तर ती अपडेट मी दिलेली आहे, पण तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, त्यामध्ये पूर्ण अपडेट दिली आहे. तर त्यामध्ये असं दिलं आहे की धान्य तर तुम्हाला मिळणारच आहे, ठीक आहे, धान्य तुम्हाला मिळणार आहे. धान्याबरोबर तुम्हाला जे काही तुम्हाला मिळतंय, गहू तांदूळ जे काही मिळतंय, ठीक आहे, तर त्यासोबत तुम्हाला 1000 रुपये सुद्धा दिले जाणार आहे. पण हे 1000 रुपये जे दिले जाणार आहेत ते कुणाला दिले जाणार आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही या व्हिडिओला पहिले सबस्क्राईब करून लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून माझे व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचतील आणि ज्या काही अपडेट येत असतात, ठीक आहे, ज्या काही सरकारी अपडेट येत असतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यासाठी बघा, तर मी जे सांगत आहे ते की 1000 रुपये जे तुम्हाला मिळणार आहे, ठीक आहे, धान्यासह जे तुम्हाला जे काही मिळतंय ते, ठीक आहे, ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे त्यांना हा लाभ मिळणार आहे. पण जे 1000 रुपये मिळणार आहे तर ते कुणाला मिळणार आहे, तर त्यासाठी मी खाली बघा स्क्रीनवर दिलेलं आहे. बघा, या अपडेटमध्ये काय सांगितलं बघा, एकदा मी तुम्हाला नीट सांगते. सरकार वेळोवेळी गरिबांसाठी नवीन योजना आणत राहते, माहिती तुम्हाला, ठीक आहे. तर जेणेकरून लोकांना त्याचा जास्तीत जास्त फायदा घेता येईल, ठीक आहे, जेणेकरून जे काही गरीब लोक आहेत त्यांना जास्तीत जास्त फायदा घेता येईल. यावेळी सरकारने रेशन कार्ड धारकांसाठी एक नवीन योजना आणली. या योजनेअंतर्गत रेशन कार्ड धारकांना धान्यासह, बघा, धान्यासह दरमहा 1000 रुपये दिले जाणार आहेत, ठीक आहे, 1000 रुपये दिले जाणार आहेत. तसंच आहे की सरकारने रेशन कार्ड धारकांसाठी एक नवीन योजना जाहीर केली आहे. या योजनेचा फायदा मोठ्या प्रमाणात लोकांना होईल अशी अपेक्षा आहे. विशेषतः बघा, विशेषतः ज्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती चांगली नाही त्यांच्यासाठी ही योजना सर्वात फायदेशीर ठरू शकते. यात पूर्ण स्पष्ट दिलेलं आहे की ज्या लोकांची आर्थिक परिस्थिती, ठीक आहे, खूपच बिकट आहे, खूपच गरीब आहेत, ते त्यांच्यासाठी ही योजना खूप फायदेशीर ठरणार आहे. आणि तसंच ही योजना सर्वात फायदेशीर ठरू तर शकते, पण कारण या योजनेअंतर्गत गरीब कुटुंबांना अन्नधान्यासोबतच दरमहा 1000 रुपये दिले जाणार आहे. तर 1000 रुपये दिले जाणार आहे. या योजनेचा उद्देश केवळ गरीब कुटुंबांना मोफत रेशन देणे नाही आहे, तर काय आहे, गरीब आणि गरजू कुटुंबांना आर्थिक मदत करणे हा या योजनेचा काय आहे, हेतू आहे, ठीक आहे. फक्त या लोकांनाच लाभ फक्त कुणाला मिळेल, गरीब लोकांना, ठीक आहे, जे सरकारने ठरवून दिलेल्या निकषांची पूर्तता करतील. म्हणजे याच्यात सांगितलेलं आहे की सरकारने जे काही निकष ठरवून दिलेले त्यांची जी पूर्तता करण, पूर्ण योग्य आधारे ते निकष समजून घेतील आणि पूर्ण ते टप्पे, पूर्ण डॉक्युमेंट जे काही असतील त्यांचे, ठीक आहे, ते लावतील किंवा जोडतील, त्यांनाच ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे, ठीक आहे. पुढं बघूया, थोडं अजून थोडंसं काही दिलेलं आहे बघा.
निकष. सरकारच्या या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराला काय करावं लागणार आहे? राज्याच्या अन्न आणि नागरी पुरवठा वेबसाईटला भेट द्यावी लागली आणि अर्ज करण्यासाठी प्रक्रिया खूप सोपी आहे. अर्ज करण्यासाठी रेशन कार्ड, आधार कार्ड, बँकेचे पासबुक, प्रत उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. ही योजना 1 जून 2025पासून सुरू होईल. बघा, 1 जून 2025पासून ही योजना चालू होणार आहे. म्हणजेच फक्त ह्या योजनेला राहिले फक्त 2-1 दिवस राहिले, ठीक आहे, 2-3 दिवस राहिले तर ही योजना चालू होणार आहे. तर त्यात अर्ज पण कसा केले, अर्ज कसा करायचा या योजनेचा, ते मी तुम्हाला नक्कीच सांगन. तुम्ही मला कमेंट म्हणून सांगा की तुम्हाला सांगायचं आहे की नाही म्हणून, म्हणजे तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे ते व्हिडिओ टाकू की नाही, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला पण हा अर्ज करायचा आहे, ठीक आहे.